माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या गटात काही प्रवेश होऊ लाग झाले आणि त्या प्रवेशामुळे काही लोकांना ओव्हर कॉन्फिडन्स झाला किंवा चरबी चढली असं मी समजतोय.
हाथ आगे करो, हाथ आगे करो, मालना तरफ ढकलो हाथ.
त्या लोकांनी दोन घटना केली आतापर्यंत. पहिली घटना, देवजी पटेल लक्ष्मी सॉमिलचे मालिक, उद्योगपती आहे जालन्याचे, त्यांची भोकरदनमध्ये शेती आहे. त्या शेतीवर याचे शिंदे गटात जे परवा चमनवर ज्यांचा प्रवेश झाला अर्जुन खोतकरच्या नेतृत्वाखाली आणि संदीप भुमरे त्याच्यासाठी खास आले, त्यांचा मुलगा रवी जाधव आणि रवी जाधव आणि ऋतू जाधव यांनी तिथं फायरिंग केली, तेही गुन्हे दाखल झालेले. त्याच्यानंतर किरण खरात यांना चार जानेवारीला पुण्यातून गजानन तौर याला खोतकर आणि झोल कंपनीने सुपारी दिलेली आहे आणि त्याला सुपारी, तो गुंड तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्यांनी त्याला तिकडून पुण्यातून उचलून आणला आणि चार जानेवारीला अमरदीप हॉटेल जे औरंगाबादला आहे तिथं कोंडून ठेवला. मग दुसऱ्या दिवशी त्याने सराफा नगर जे आहे जालन्यात, जे किरण खरातचं स्वतःचं घर, तिथं कोंडलं आणि चार दिवस त्याला टॉर्चर केलं. चार दिवस चार दिवस टॉर्चर केल्यानंतर पूर्ण प्रॉपर्टी जी ज्या जालन्याची आहे, स्वतःचं नाव आमच्या नावावर कर, नाही तर तुझ्या मुलांना, तुझ्या बायकोला, सर्वाला तुमचा मर्डर करू असं धमकी दिला. आणि त्या त्याने प्लॅनिंग असं केलं, या विजय झोल, विक्रांत झोल आणि ॲडव्होकेट झोलची मिसेस, मला नाही नाव माहीत नाही, या लोकांनी पैसे किरण खरातच्या अकाउंटमध्ये जमा केलं आणि त्याला जाऊन रजिस्ट्री करून घेतली. रजिस्ट्री केल्यानंतर पुन्हा बँकात आले, जे पैसे जमा केलं किरण खरातचं नाव ते किरण खरातला सांगितलं विड्रॉल कर, त्याने विड्रॉल केला आणि पैसे स्वतः झोल कंपनीने घेऊन घेतले. हे संपल्यानंतर त्यांचं पोट भरलं नाही, कारण खोतकरचे जावाई आहे, एवढा थोडी लहान आहे तो. हां, मग त्यांना वाटलं की नाही आणखीन पैसे काढायचे, तर मग ते सुखसागर म्हणून त्यांचे एक हॉटेल आहे, ते माझ्या नावावर करू म्हणून भांडण पूर्ण केलं. काल त्यांनी धमकी दिला, मी तुझ्या गावातून मारणार, पण गावकरी एक झाल्यामुळे हे गेले नाही. पण आज ते पोलीस कंप्लेनला येत असताना पोलिसने त्याला इथं येऊ दिले नाही जालन्यात, कारण आता कोणाची सरकार आहे तुम्हाला माहीत आहे, कोणाचा धावा आहे तुम्हाला माहीत आहे. म्हणून ते घनसावंगी पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार त्यांनी दिली आणि मी स्वतः जाऊन आलो घनसावंगी तालुक्यात. आणि माझी मागणी आहे आपल्या प्रेस आहे की उद्या तुम्ही मंगरुळला जा, त्या बिचारे त्यांच्या परिवाराची काय अवस्था झाली, कसं डिप्रेशनमध्ये गेले, त्यांना कसा टॉर्चर केला चार दिवस. आणि यात जे लोक आहे ज्याने गजा तौर त्याचं नाव दिलेलं मी विजय झोल तो एक आहे, आणि एक रमेश काटकर म्हणून नूतन वसाचा आहे तो एक आहे, एक विलास साहेबराव जाधव कैकाडी मुलाचा तो एक आहे, एक आमचा नगर परिषदचा कर्मचारी आहे मुकेश गायकवाड तो पण त्यात इन्व्हॉल्व आहे. पोलीसने या लोकांना धरायचं आहे आणि मला मी शोधतो आणखीन कोण कोण आहे, मला हे दोन चार नाव आहे माझ्याकडं, कन्फर्म झाल्याशिवाय मी कधी बोलत नाही, पण निश्चित ही माझी मागणार राहील की या खोतकर परिवारावर, झोल परिवारावर आणि तो काय नाव त्याचा गजा तौर आणि त्याच्यासोबत असले यांना अटक करा, यांच्यावर मोक्का लावा, यांच्यावर कडक कारवाई करा, ही मागणी आमची राहणार. आणि मी दोन दिवसानंतर माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांना रिक्वेस्ट करणार आहे, साहेब तुमच्या नावाने खोतकर हा नंगानाच करतो जालन्यात, लोकांना त्रास देतो, आज जालना बिहार करायची त्याची तयारी आहे, या सतत मी बोलणार आहे.
अ, सर, नेमका वाद कशातून झाला आहे, नेमकं काय कारण आहे?
हे बघा, लोकांचे व्यवहार असतात, ते व्यवहार कशाची राहू द्या. आता व्यवहारमध्ये प्रॉफिट पण होतो आणि लॉस पण होतो. आणि प्रॉफिट आला तर मजेत, लॉस गेला की मग मारायचं लोकांना प्रॉफिट, असं थोडी असतो.
आता तुमची मागणी काय?
माझी मागणी या परिवारावर खोतकर, झोल आणि जे कल्पित लोक आहेत त्यांना सजा भेटली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
ओके सर, किरण खरात यांच्यावर सुद्धा असा एक आरोप आहे की त्यांनी अनेक जणांचे ते क्रि क्रिप्टो करन्सी मार्फत अनेकांचे पैसे दिलेले आहेत.
हरकत नाही ना, पोलीस स्टेशन में तकरार करा ना, तुम्हाला कोण नाही म्हटलो भाई, आप जाइए तकरार करो, आपको किसने रोका? आप कोर्ट है आपके लिए, पुलिस स्टेशन है, आपको कानून है, संविधान ने आपको बहुत अधिकार दिया, आप उसका उपयोग करो. आया संविधान ने आपको पूरे राइट्स दिया, आप तो गलत कर रहे हो, आप लोग किडनैप करके उठा के लेके रहा, इस पे दो किडनैप के चार्ज लगना चाहिए, दो किडनैप के.
गजानन तौर याची हत्या झाल्यानंतर अर्जुन खोतकर हे स्वतः हॉस्पिटलला गेलेले होते. गजाननच्या मृत्यूनंतर त्यांनी कायम आठवणीत राहशील गजूबाळा अशी लिहिलेली पोस्ट देखील व्हायरल झालेली होती. पण गजाननची ताकद फक्त राजकीय नेत्यांच्या पाठिंब्यामुळेच वाढलेली नव्हती, तर गजाननची ताकद ही त्याच्या मित्र आणि त्याच्या अवतीभोवती असलेल्या त्याच्या मित्रपरिवारामुळे निश्चितच वाढलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण जे ठरलं ते काही महिन्यांपूर्वी मराठा समाजाला आंदोलनामुळे जालन्यातलं वातावरण ढवळून निघालेलं आपण पाहिलेलं आहे. आणि याच दरम्यान गजानन तौर हा मराठा समाजाच्या आंदोलनासाठी त्या आंदोलनामध्ये त्याने सक्रिय असा सहभाग नोंदवलेला होता. म्हणजे असं सांगण्यात येतं की जरांगे पाटील यांची जी जाहीर सभा झालेली होती, या जाहीर सभेच्या निमित्ताने असंख्य लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने तिथे आपलं प्रतिनिधित्व सिद्ध केलेलं होतं. काही लोक नाश्ता आणि इतर गोष्टींची व्यवस्था करत होते, तर गजानन तौर याने पाण्याच्या बॉटल्स पुरवल्या होत्या. सभेसाठी वर्गणी म्हणून आर्थिक मदत देखील त्याने केली होती. आणि मराठा समाजाच्या तरुणांमध्ये त्याची लोकप्रियता ही आता प्रचंड वाढलेली होती आणि त्यामुळे किंग ऑफ जालना असं त्याला म्हटलं जाऊ लागलेलं होतं. दोन वर्षात गजानन याचं प्रस्थ हे प्रचंड वाढत चाललेलं होतं आणि मराठा आंदोलनामुळे बदललेल्या समीकरणांमुळे गजानन तौर हा राजकारणात यशस्वी होताना दिसत होता. गजानन तौर हा किंगमेकर ठरेल अशी चर्चा व्हायला लागलेली होती. मात्र त्याआधीच गजाननच्या हत्येची बातमी आली.
दहा डिसेंबरची संध्याकाळ गजानन आपल्या घरी पोहोचला तेव्हा त्याच्या शेजारी राहणाऱ्या काही मुलांकडनं त्याला कळालं आणि त्यांनी त्याला सांगितलं की गजूभाऊ तुम्हाला भेटायला कुणीतरी आले होते. गजानन तौर यांनी आपल्या घरात लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये चेक करून पाहिलं की आपल्याकडे कोण कोण आलं होतं, तर त्यामध्ये त्याला भागवत डोंगरे आणि त्याच्यासोबत आणखी दोन जण येऊन गेल्याचं दिसलं. या सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून त्याने आणखी दोन जण आणि गजानन भागवत हे आपल्या घरी आल्याचं सी सी टी व्हीच्या माध्यमातून पाहिलं आणि भागवत डोंगरे हा देखील रेकॉर्डवरचा गुन्हेगार आणि त्याच्यासोबत आलेले लक्ष्मण गोरे आणि राहुल ताटे तामुलवार हे सुद्धा गुन्हेगार आणि त्यासोबत आणखी एक जण होता तो म्हणजे टायगर. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गजानन हा जेलमध्ये असताना त्याची टायगर आणि भागवत डोंगरे यांच्यासोबत ओळख झालेले आणि त्यांच्याद्वारे टायगर आणि भागवत हे स-, सगळे काही सोबत तर नव्हते, परंतु हे काही एका टोळीचे सदस्य नव्हते, परंतु ते एकत्र असण्याचा थेट असा काही संबंधही नव्हता. तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण गोरे याने सव्वीस ऑक्टोबर रोजी आपलं व्हॉट्सअपचं एक स्टेटस ठेवलेलं होतं. त्या स्टेटसमध्ये लिहिलेलं होतं की एकही सपना जालना किंग को टपकाना अशा पद्धतीचं स्टेटस त्याने लिहिलेलं होतं आणि यावरून असं लक्षात येतं की हत्येचं प्लॅनिंग हे फार आधीच सुरू झालेलं होतं. मग अकरा डिसेंबरचा दिवस रामनगर साखर कारखान्याच्या रस्त्यावरून गजानन आपल्या मित्रासोबत आणि इतर काही मित्रांसोबत जालना शहराकडे येत होता. त्याची गाडी मंटा चौफुली या चौकामध्ये आली तेव्हा भागवत आणि लक्ष्मण तसेच टायगर हे त्या ठिकाणी उभे होते आणि हे उभे असताना त्यांनी तिथे त्याला बघितलं, या तिघांनाही बघितलं आणि त्यांच्या दिशेने तो गाडीमधून उतरून एकटाच त्यांच्या दिशेने जाऊ लागला. तर रस्त्यावरून गजानन आपल्या मित्रांसोबत या ठिकाणी पोहोचलेला होता आणि इतर मित्र हे गाडीमध्येच बसलेले होते अशी माहिती समोर येते. आणि त्यानंतर गजानन तौर हा या चार जणांच्या ठिकाणी हे जिथं उभे होते टायगर आणि डोंगरे हे ज्या ठिकाणी उभे होते त्या ठिकाणी तो जायला निघालेला होता. तर गाडी त्याने तिथे थांबायला सांगितली. त्या तिघांपैकी तेवढ्यात त्या तिघांपैकी एकाने गावठी पिस्तूल बाहेर काढलं आणि मंडळी या गावठी पिस्तुलातून गजाननवर गोळीबार करण्यात आला.
दोन गोळ्या ह्या गजाननला चाटून गेल्या. गजाननवर एका खंजीराने वार करण्यात आला. म्हणजे गोळी लागलेला गजानन त्या अवस्थेत त्याच्या अंगावर धावून गेला आणि भागवत डोंगरेवर त्याने वार केले. तेवढ्यातच तेवढ्यातच एक गोळी गजाननच्या डोक्यात येऊन लागली. गजानन जागेवर कोसळला. त्याच्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. आकांताने त्याच्याकडे धाव घेत सुटलाय आणि हीच संधी ओळखून आरोपी पसार झालाय. शार्प शूटर टायगर हा बाईकवरून पळून गेला आणि इतर जण फोर व्हीलरमधून पसार झाले. म्हणजे या गोष्टीची बातमी जालन्यात वाऱ्यासारखी पसरली. त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथे राजकीय नेते आणि गजाननच्या समर्थकांनी प्रचंड मोठी गर्दी केली आणि डॉक्टरांनी त्याचा उपचाराआधीच मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. तर अशा पद्धतीनं गजानन हा मृत्यूछायेत विलीन झाला. तर मंडळी, दुसऱ्या बाजूला या घटनेमुळे पोलीसही सतर्क झाले होते. पोलिसांचे एक पथक घटनास्थळी पोहोचलेलं होतं आणि दुसऱ्या पथकाने पसार झालेल्या आरोपींचा मागोवा आणि माप काढायला सुरुवात केली. सगळ्या जालन्यामध्ये नाकाबंदी करण्यात आलेली होती. पोलिसांनी काही गाड्यांचा पाठलाग सुरू केला, पण पोलिसांपासून वाचण्याच्या नादात एक स्विफ्ट डिझायर गाडी ही खड्ड्यात पडली आणि पोलिसांना सापडले भागवत डोंगरे तसेच इतर काही जण. आणि त्याला भागवत डोंगरे याला वार त्याच्या शरीरावर झालेले असल्यामुळे त्याला छत्रपती संभाजीनगरला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तर लक्ष्मण आणि राहुल यांना बावीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पळून गेलेला शार्प शूटर टायगर अजूनही फरार आहे. भागवत आणि गजानन मधला पैशांचा वाद हा पूर्ववैमनस्यातून होता, परंतु गजाननच्या हत्येच्या मागचं कारण हे काही वेगळं असल्याचं समोर यायला लागलेलं आहे. मंडळी, प्राथमिक तपासामध्ये काही सूत्रांच्या माहितीनुसार गजानन आणि टायगर यांची तोंड ओळख होती, परंतु त्याच्या दुश्मनी असायचं असं काही ठोस कारण नव्हतं. गजाननवर हल्ला करणारे आरोपी एकमेकांच्या थेट स संबंधात किंवा एकमेकांच्या थेट संपर्कात होते असंही काही नाही. पण गजानन लोकप्रियतेच्या शिखरावर असताना आणि त्याचं राजकीय तसेच सामाजिक प्रस्थ हे वाढत चाललेलं आहे आणि तो आपल्या वरचढ होतोय असं कदाचित या इतरांना वाटायला लागलेलं असावं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या असाव्या असा कयास आता बांधला जातोय. तर मंडळी, किरकोळ वादाच्या पलीकडे त्याच्या हत्येमागे काही वेगळं कारण आहे का, किंवा या चौघांच्या चौकशीमधनं आणखी काय काय पुरावे आणि काय काय गोष्टी बाहेर येणार आहेत हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निश्चितच कळेल. परंतु गजानन तौर याच्या मृत्यूनंतर, याच्या गोळीबाराच्या मृत्यूनंतर शहरात लावलेले जे फ्लेक्स होते त्या फ्लेक्समुळे शहरातले नागरिक आणि पोलिसांचं मात्र अजूनही टेन्शन वाढलेलंच दिसत आहे. त्या फ्लेक्समध्ये लिहिण्यात आलेलं होतं, शरीर मरता है मगर नाम नहीं.